हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया. आजचं रुटीन काय काय आहे. आणि आता ना संध्याकाळचे 4 वाजले होते. चला म्हटलं आता गरमी आहे थोडं म्हणजे दुपारच्या वेळेस कलिंगडं वगैरे खाल्लं ना छान वाटतं. आणि आता इथं मी सर्वांसाठी कट करून देत आहे. फौजींचं हातपाय वगैरे धुत होती, मुलांचं पण काही ना काय तर चाललं होतं. चला म्हटलं तोपर्यंत मी कट करून घेते. सर्वांना छान कट करून दिलं ना मग बसून खातील सर्वजण. आणि गरमीमध्ये ना ह्याची खूपच गरज आहे, कारण खूप अशी गरमी आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी खाल्ल्याच पाहिजेत. आणि आता इथं ना थोडंसं घरातलं आवरलं, बाकीचे कामं. आणि मला आमरस वगैरे बनवून ठेवायचं होतं संध्याकाळसाठी, तर थोडं म्हटलं लवकरच बनवून फ्रीजमध्ये ठेवूया. थोडं थंडगार झालं ना मग खाण्यासाठी पण खूप छान वाटतं. आता त्याचीच तयारी करते. गूळ वगैरे सगळा खिसून घेतो आणि मस्त आमरस बनवून फ्रीजला ठेवते. त्याच्यानंतर लगेच आता सगळं म्हणजे कणिक वगैरे पण मळून घेऊया. आणि आज मी पुरी बनवणार होतो आमरस बरोबर. म्हटलं चला मस्त असं पुरी आमरस बनवूया. आणि खूप दिवस झाला आजारी आहे, तर घरात काही असं नाही का वेगळं काही बनलंच नाही आहे. आपलं भात आमटी भाजी ह्या सगळ्या गोष्टी. थोडं म्हटलं चला सर्वांना छान वाटेल. आणि आज ना मी स्वयंपाकाला थोडं लवकरच घातलं होतं, कारण ना असं म्हणजे पटपट सगळी कामं नको वाटतं करायला, थोडं बसत उठत हे सगळी गोष्ट म्हणजे कामं आपली होत राहतील. अजून मला भांडे वगैरे घासायचे आहेत. दुपारी जेवण वगैरे केलं होतं, फौजी लेट आले, त्याच्यानंतर भांडे वगैरे तशीच राहिली. चला म्हटलं कणिक वगैरे मळते, आमरस वगैरे करून फ्रीजला ठेवते. आणि आता हे सगळं ना कलिंगडं वगैरे खाल्लं होतं ते सगळं एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवूया. उद्या कचरावाला आला की मग देता येईल. आणि आता सगळे भांडे वगैरे क्लीन करून घेतो, किचन कट्टा वगैरे सगळं आवरून घेतो आणि त्याच्यानंतर मग बाकीचा स्वयंपाक पण बनवीन. आणि आता आमरस वगैरे बनवलं होतं ना, तो थोडा मिक्सर वगैरे खराब होतो, लगच्या लगेच पुसून घेतलं की डाग राहत नाही. चला म्हटलं आता मिक्सर वगैरे पुसून घेऊया. आणि भरपूर दिवस म्हणजे नाही का घरामध्ये व्यवस्थित लक्षच नाही, आजारी असलं की काय म्हणजे कामच सुचत नाही. आपलं आहे ना रेग्युलर तेवढंच काम, बाकी एक्स्ट्रा काही कामं झालीच नाही. खूप दिवसानंतर आता आपलं रुटीन म्हणजे व्यवस्थित चाललं आहे. आपलं रुटीनवर सगळ्या गोष्टी होत आहेत. आजारी असलं ना माहीतच नसायचं कधी कुठली कामं, कधी पण कपडे, कधी कधी तर मी रात्रीची कपडे धुतली होती, जसं मला बरं वाटेल तसं. आणि आता खूप दिवसातून आपलं सगळी कामं रुटीननुसार होत आहेत. चला आता इथं ना मी मिक्सर वगैरे पुसून घेतला. त्याच्यानंतर म्हटलं किचन कट्टा वगैरे सगळं क्लीन करून घेऊया. किचन कट्टा वगैरे आवरला की मग भांडे वगैरे सगळी पटपट सगळी क्लीन करून घेते. चला तर मग आवरते आणि नंतर बोलते.
आणि त्याच्यानंतर ना किचनमधलं थोडंफार आवरलं, भांडे वगैरे सगळं आवरलं. आणि आता मला पुऱ्या वगैरे बनवायच्या होत्या. तोपर्यंत म्हटलं थोडी कणिक भिजून दे, कारण इथली कणिक थोडी भिजली तरच पुऱ्या म्हणा चपात्या वगैरे छान होतील. तर तोपर्यंत अजून टाईम आहे, म्हटलं झाडू वगैरे मारून घेऊया. आणि आजकाल ना खूप वारं वादळ सुटतंय ना, तर कचरा भरपूर येतोय घरामध्ये आणि गरम होते, त्यामुळे खिडक्या वगैरे ओपन केल्या आहेत तर कचरा तर भरपूर होते. किती वेळा आपण झाडू मारा, कचरा निघतच राहतो. चला आता झाडू वगैरे मारून घेतो. आणि आता ना माझा झाडू वगैरे मारून झाला, तेल वगैरे तोपर्यंत गरम व्हायला ठेवलं आहे. चला म्हटलं आता पुऱ्या वगैरे पटपट बनवून घेऊया. आणि आता गरमीचा दिवस आहे तर थोडं रुटीन ना वेगळं म्हणजे चाललं आहे. पहिलं स्वयंपाक वगैरे करायला मागं येत होतो, आता ना स्वयंपाक वगैरे थोडाफार बनवून मगच वॉकिंगला जातो आहे. कारण 7 वाजले तरी पण इथं ना एवढा बाहेर गरम असं उमस असते, गरमी गरमी. मग 7 वाजता 7:30 वाजता तरी बाहेर गेलं ना 8, 8:15पर्यंत मागं येता येतं. आणि परत घरी आलं ना मुलं लगेच भूक लागली करतात. तर म्हटलं चला थोडंफार आता बनवूनच जाऊया. पुऱ्या वगैरे कसं मग डब्यामध्ये वगैरे पॅक करून ठेवल्या तर छान अशा होतील. आणि भाजीला आज काही भाजी बनवायची नव्हती, थोडी सकाळची शिल्लक होती. आणि आता आमरस वगैरे बनवलं तर मुलांना आमरस पुरी आवडते, तर म्हटलं चला खाऊन घेतील. आणि आमटी वगैरे आहे ना, थोडी सकाळची भाजी शिल्लकच होती, होऊन जाईल. आणि चला आता इथं मी पुऱ्या वगैरे सगळ्या पटपट बनवून घेते आणि नंतर बोलते.
आणि घरातलं आवरलं, स्वयंपाक वगैरे आवरला होता. चला म्हटलं आता थोडंसं वॉकिंगला जाऊन येऊया आणि मुलांना पण थोडं पार्कमध्ये वगैरे खेळायला घेऊन जाऊया. आणि बघा आता 7 वाजले होते तरी पण इथं किती उजेड आहे. आणि गरमीच्या म्हणजे जम्मूमध्ये ना गरमीच्या दिवसामध्ये लवकर अंधार पण पडत नाही. 8-8:30पर्यंत हलका हलका अंधार पडायला सुरुवात होतं. आणि आता चला सगळं आवरलं आहे घरातलं, जाऊया निवांत. आता मुलांना पण खेळायला मिळेल आणि आम्हाला पण थोडं शांत बसायला येईल. आणि जर स्वयंपाक वगैरे काही आवरून गेलं नाही ना, मुलं पार्कमधून पण लवकर येत नाहीत आणि घरी आल्यानंतर मग स्वयंपाक कधी बनवायचा, खूप गडबड होऊन जाते. चला मग जाऊया. आणि त्याच्यानंतर वॉकिंग वगैरे करून झालं आणि आता इथं मुलांना ना पार्कमध्ये खेळायला घेऊन आलो होतो. आणि इथं बसायला वगैरे पण आहे. मी आणि त्या ताई मराठी आहेत ना, आम्ही दोघी बसलो होतो मस्त निवांत. आणि इथं मुलांचं बघा खेळायचं चालू आहे. खूप असं इथं खेळायला आहे, छान मुलं एन्जॉय करतात मस्त. आणि आता इथं बघा कुणालचं पण चाललंय छान खेळायचं, इकडं तिकडं पळायचं. चला तर आता मुलांना खेळूया, बोलते थोड्या वेळात. आणि त्याच्यानंतर ना पार्कमधून वगैरे आलो, घरी आलो तर लाईट वगैरे नव्हती, त्यामुळे व्हिडिओ घ्यायला काही जमलं नाही. आणि हा डायरेक्ट दुसऱ्या दिवशीच व्हिडिओ घेतला आहे मी सकाळ सकाळी. आणि आता सकाळची वेळ होते, अर्णवला स्कूलला जायचं होतं आणि आज मला टिफिनला चपाती भाजी द्यायची होती आणि भेंडीची भाजी म्हटलं चला बनवूया, खूप दिवस झालं भेंडीची भाजी बनवली नव्हती. आणि आता माझी गडबड सुरू झाली आहे, त्याचा टिफिन वगैरे बनवायचा. चला आता पटपट लागूया कामाला. त्याला स्कूलला वगैरे पाठवलं ना मग आरामात माझी बाकीची कामं पण मला करता येतात. सकाळ सकाळी थोडी ना गडबडच असत्या, जोपर्यंत अर्णव फौजी त्यांच्या त्यांच्या कामाला जात नाहीत ना तोपर्यंत माझी गडबड चालूच राहते. चला आता पटपट आवरते आणि नंतर बोलते.
आणि आता इथं माझं चपाती वगैरे बनवायचं चालू झालं. एका साईडला भाजी वगैरे भेंडीची बनवून घेतली आणि भेंडीची भाजी बनवायला काही जास्त वेळ लागत नाही. भेंडी ना छान भाजून घेतली की मग व्यवस्थित लगेच होती भाजी. आणि कांदा टमॅटो भाजून घ्यायचं, हिरवी मिरची टाकायची किंवा लाल तिखट पण टाकू शकतो. आणि अशा प्रकारे भेंडीची भाजी बनवायची, मुलांना ना खूप आवडते आणि सुकी सुकी टिफिनला द्यायला पण छान वाटतं. त्याच्यानंतर किचनमधलं सगळं आवरलं, अर्णवला स्कूलला पाठवला आणि पाणी आलं होतं, माझी कृणालची आंघोळ झाली. चला म्हटलं लगेच कपडे वगैरे धुवून घेऊया, कारण आजकाल इथं पाणी ना सकाळ सकाळीच येते आणि गरमीचे दिवस असल्यामुळं पाणी खूप असं लागतं. जेवढी कामं सकाळ सकाळची होतील ना दिवसभर मग जास्त पाणी लागत नाही. चला म्हटलं आता कपडे वगैरे सगळे धुवून घेऊया. फौजी पण आले होते, फौजींचं चाललं होतं न्यूज वगैरे बघायचं. फौजी अजून आंघोळ करायचे आहेत, तोपर्यंत पाणी आहे. मी म्हटलं पहिले कपडे वगैरे धुवून घेते, त्याच्यानंतर तुम्ही आरामात आंघोळ करा. चला तर आता. आणि आता ना सकाळची कामं पण आवरली आणि दुपारचा स्वयंपाक पण आवरला. आजकाल फौजी थोडे लवकर येत आहेत, कारण गरमी जास्त असल्यामुळे त्यांची सुट्टी पण लवकर होते, 12-12:30पर्यंत घरी येत आहेत. तर आता बघा 11 वाजले आहेत. तर मी आज स्वयंपाक रेडी केला. आता नाश्त्याची वगैरे भांडी आहेत, जेवण बनवलेली सगळी भांडी एकदमच घासील. आणि आज म्हणजे जेवणामध्ये कारल्याची भाजी, वांग्याची आमटी, चपाती, भात वगैरे सगळं बनवून रेडी आहे. भांडी खूप अशी आहेत, कारण नाश्त्याची वगैरे भांडी तशीच सगळी ठेवल्यात. आता सगळी भांडी एकदा घासते, फौजी येईपर्यंत सगळं घर क्लीन होईल. आणि आज कारलं बनवायला गेली, थांब, कारलं वगैरे बनवायला गेली आणि काय झालं, मला वाटलं कारले आहेत फ्रीजमध्ये, त्यामुळे मी बघितलं नाही ती खराब झाल्यात की काय. त्यासाठी कांदा वगैरे सगळं चिरून ठेवलं आणि जेव्हा मी कारलं बनवायला घेतलं त्यातलं एकच कारलं चांगलं निघालं आणि एक खराब होतं. त्यामुळे थोडीशीच भाजी बनल्या कारल्याची, पण काही नाही, होऊन जाईल आम्हा सर्वांना. वांग्याची भाजी वगैरे पण बनली आहे, सगळं आवरलं आहे. आणि आजचा व्हिडिओ ना मी इथंच संपवते. व्हिडिओ आपला कालपासून चालू आहे, खूप मोठा व्हिडिओ होत आहे, त्यामुळे आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. आजचं रुटीन कसं वाटलं, माझा व्हिडिओ कसा वाटला, आणि आता परत म्हणजे आजारातून बरं होऊन नव्यानं सुरुवात करत आहे. परत आपले व्हिडिओ आता रेग्युलर येतील, म्हणजे एक एक दिवस सोडून तरी मी व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्याने खूप सगळं प्रेम करा, मोठ्याने खूप सगळं आशीर्वाद द्या. आणि आजकाल जम्मूमध्ये वातावरण खूप गरमीचं आहे, खूप म्हणजे खूप गरमी आहे आणि माझं रुटीन अशा प्रकारे चालू आहे. तर कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay, bye. जय महाराष्ट्र. Bye bye.